नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळ आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण अनाहत चक्राबद्दल माहिती पाहिलेली आहे. आज आपण त्याच्या पुढचं जे चक्र आहे, जे खालून पाचव्या क्रमांकाचं किंवा पाचव्या नंबरचं चक्र आहे, ज्याचं नाव आहे विशुद्धी चक्र, या विशुद्धी चक्राविषयी माहिती पाहणार आहोत. याच्या नावामध्येच शुद्धी आहे. कशाची शुद्धी करायची आहे, त्याचबरोबर याचा रंग, आकार काय आहे, त्याचा मंत्र, बीजमंत्र कुठला आहे, त्याचा आपल्या शरीरावर कुठले कुठले प्रभाव पडतात आणि ते जागृत करण्यासाठी, विकसित करण्यासाठी काय काय करावं लागेल, हे आपण सगळे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अत्यंत सुंदर आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनतोय, तर जास्त वेळ न घेता लगेच आपण सुरू करूया विशुद्धी चक्र. तर याचा जे तत्व आहे ते ध्वनी तत्व आहे. याचा रंग निळा आहे आणि याचा बीजमंत्र जो आहे तो हम आहे. याचं स्थान इथं आहे. हा प्रदेश आहे ना आपला कंठ प्रदेश आपण ज्याला म्हणतो, किंवा घशाची पोकळी आहे इथं या प्रदेशामध्ये, आ प्लेक्सेसवर आहे हे स्थान कंठ प्रदेशामध्ये. याचा आकार सोळा पाकळ्यांचं कमल पुष्प आहे आणि हे ज्यावेळेस आपलं चक्र जागृत होते त्यावेळेस सोळा पाकळ्याचं कमल पुष्प उमलल्यासारखं होतं आणि ते फिरत असतंय ते, त्यावेळेस आपलं विशुद्धी चक्र जागृत होतं. या प्रत्येक पाकळीवर अ पासून आहापर्यंत सोळा अक्षरे आहेत. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋम, लृ, ऋ, ए, ऐ, ओ, अम आणि आहा अशी सोळा अक्षरं याच्यावर आहेत. त्याचबरोबर या कमळाच्या आतमध्ये शुभ्र अशा पांढऱ्या रंगाचं वर्तुळ आहे, त्याच्या आतमध्ये उलटा त्रिकोण आहे आणि या उलट्या त्रिकोणाच्या आतमध्ये चंद्रमंडल आहे आणि या चंद्रमंडलाच्या आतमध्ये हम हा जो बीजमंत्र आहे त्याचं वास्तव्य त्या ठिकाणी आहे.
याचा शरीरावर प्रभाव काय होतोय बघा. शुद्धी करायचं मगाशी सांगितलं. शुद्धी कशाची करायची आहे, आपल्या कंठाचा संबंध कशाशी आहे किंवा स्वरयंत्राचा संबंध कशाशी आहे, मान आहे, आ, ज्याला आपण गळा म्हणतो, खांदे आहेत, आपलं तोंड आहे, त्याचबरोबर दात, दाढा, हे सगळे अवयव, त्याचबरोबर श्वास श्वासनलिका आहे त्या ठिकाणी. तर या सगळ्यांच्यावर याचा परिणाम होतो. गळ्याचे स गळा प्रदेश किंवा कंठ प्रदेश, ज्याला आपण थायरॉइड किंवा पॅराथायरॉइड ग्रंथी म्हणतो, या ठिकाणी दोन ग्रंथी आहेत, थायरॉइड आणि पॅराथायरॉइड अशा दोन ग्रंथी आहेत. या ग्रंथीमधून तीन हार्मोन्स स्त्रवतात. त्यापैकी दोन हार्मोन्स अत्यंत महत्त्वाचे आहेत, ज्याला आपण टी थ्री आणि टी फोर म्हणतो. या टी थ्रीचं आणि टी फोरचं काम काय आहे? आपलं ब्लड प्रेशर, त्याचबरोबर हार्ट रेट, रक्तदाब ज्याला म्हणतो आपण किंवा हृदयाची गती म्हणतो, त्याचबरोबर शरीराचं टेम्परेचर किंवा तापमान आणि मेटाबॉलिझम किंवा ज्याला आपण चयापचय क्रिया म्हणतो, या सर्वांच्यावर नियंत्रण करण्याचं काम हे विशुद्धी चक्र किंवा या दोन ग्रंथी करतात, थायरॉइड आणि पॅराथायरॉइड ग्लँड्स. याचा प्रभाव आपल्या शरीरावर होतोय. गळा, कंठ प्रदेश, थायरॉइड, पॅराथायरॉइड, श्वासनलिका, स्वरयंत्र, मान, खांदे, हात आणि तोंड, त्याचबरोबर दात, हिरड्या, दाढा, या सगळ्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचं किंवा त्यांना त्यांचं आरोग्य चांगले ठेवण्याचं काम या विशुद्धी चक्राचं आहे. हे जर विशुद्धी चक्र आपलं बॅलन्स राहिलं किंवा जागृत झालं, विकसित झालं, संतुलित असं असलं तर आपल्यामध्ये विश्वास, आत्मजागरूकता, त्याचबरोबर सत्यप्रियता. मनाचा स्वभाव आपला असा आहे की आपणाला काही गोष्टी आवडत नाहीत तरी पण त्या करतो आपण, म्हणजे असं ते आवडत नसलं तरी पण ते करतो आपण, होऊन जातं कधी कधी. आणि हे विशुद्धी चक्र जर आपलं जागृत झालं तर आपल्या मनामध्ये वाईट विचार येतील किंवा खोट्या गोष्टी येतील, परंतु त्या कायमच्या टिकणार नाहीत आणि आपण त्याच्यावर काम करणार नाही. म्हणजे आपणाला असत्याची चीड येईल.
सत्य आवडेल किंवा सत्यप्रियता आवडेल. आणि आत्मजागृती म्हणजे काय आहे, ज्याला आपण सदसद विवेक बुद्धी म्हणतो. सदसद म्हणजे काय? चांगलं आणि वाईट, विवेक जाणण्याची क्षमता आपली असते. ती क्षमता आपली जागरूक होते आणि आपण असत्यापासून परावृत्त होतो आणि सत्यप्रिय होतो. त्याचबरोबर रचनात्मकता, क्रिएटिव्हिटी आपल्यामध्ये निर्माण होते, तेजस्विता, त्याचबरोबर ऐकून घेण्याची क्षमता. खूप वेळा आपण आपलंच म्हणणं इतरांच्यावर लादत असतोय. पुढची व्यक्ती काय म्हणते, तिचं म्हणणं काय आहे, आपण ऐकूनच घ्यायला तयार नसतो. पण जर आपलं विशुद्धी चक्र जर जागरूक झालं तर आपण पुढच्यांचं म्हणणं अतिशय शांतपणे ऐकून घेऊ शकतो. ऐकण्याची क्षमता जी आपली आहे ती विकसित होते. त्याचबरोबर जे गायन क्षेत्रामध्ये काम करतायत, त्याचबरोबर भाषण कला किंवा वक्तृत्व ज्यांना चांगलं करायचं आहे, ज्यांना सुधारायचं आहे, आवाजातील स्पष्टता, उच्चारातील स्पष्टता, आवाजातील गोडवा, आवाजातील आपल्या प्रखरता, आपल्याला जे म्हणणं मांडायचं आहे, समोरच्याला ऐकवायचं आहे, ते अतिशय पूर्णपणे ठामपणे जर ते ठसवायचं असेल, बिंबवायचं असेल समोरच्यावर, तर आपलं विशुद्धी चक्र जागरूक होणं गरजेचं आहे. आणि त्याच्यावर काम केलं तर आपलं आपलं म्हणणं इतरांना पटवून देण्यात आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करू शकतोय. त्याचबरोबर आपण मेटाबॉलिझम म्हणजे चयापचयाची क्रिया आहे. चयापचय क्रिया हे सांगायला वेळ नाही. आपण जे अन्न खातो आणि त्याचं चांगल्या पद्धतीनं पचन करणं आणि ते जे रस आहेत किंवा ग्रंथी आहेत त्यांच्यामधून ते हार्मोन्सचं क्रिएशन करून आणि ते आपल्या रक्तामधील किंवा शरीरामधील प्रत्येक बॉडी पार्टपर्यंत, पेशी पेशीपर्यंत पोहोचवण्याचं काम म्हणजे मेटाबॉलिझम असतं आहे. किंवा हे अन्न पचवणं, शरीराला आवश्यक असणारे घटक तयार करणं, हार्मोन्स तयार करणं आणि ते रक्तातील पेशी पेशीपर्यंत किंवा स्नायूंच्या मध्ये पोहोचवणं, याचं हे म्हणजे मेटाबॉलिझम आहे, ज्याला ज्या चयापचय म्हणतो आपण. त्याचं काम चांगल्या पद्धतीनं होतं आहे. त्याचबरोबर हे चक्र जर गडबड झालंय, इम्बॅलन्स झालं, असंतुलित झालं, तर आपणाला हे सगळे आजार होतील. काय होतील आपणाला? घशाचे आजार होतील, थाय थायरॉईडचे आजार आपणाला होतील. त्याचबरोबर गळा, मान, खांदे ज्या लोकांचे दुखतात त्यांचं विशुद्धी चक्र जागरूक नसतंय. त्याचबरोबर तोंडाचा अल्सर होणं, ज्याला आपण तोंड येणं म्हणतो, दातांच्या समस्या, ऐकायला कमी येणं, घशाचे विकार होतात.
आणि मग हे जर आपल्याला नको असतील हे विकार किंवा हे आजार, तर काय करायचं, आपल्याला विशुद्धी चक्र जागरूक करणं गरजेचं आहे. आणि ते त्याच्यासाठी काय करायचं, आसनामध्ये आपल्याला मच्छासन, मच्छासन त्याचा सगळ्या आसनाचे व्हिडिओ पाठीमागं बनवले आहेत, ते बघू शकताय तुम्ही. मच्छासनामध्ये काय आपल्या इथं इथं ताण पडतोय, असं आपण पाठीमागं झोपतो आणि इथं आपली मान या भागामध्ये आपल्याला ताण पडतो. त्याचबरोबर कॅटस्ट्रेच मार्जरी आसन, मांजर उठल्यानंतर आळस देताना कुठलं आसन करतं तर पाठ आणि असं मान ताणत असते एका बाजू वेळेस ते, तर ते बघा तुम्ही, ते पण आसन आपण बनवलेलं आहे. त्याचबरोबर सर्वांगासन, सर्वांगासन आपण ज्याला शोल्डर स्टँड म्हणतो, आपला नाईन्टीच अँगल बनतोय असा, पाय वरती असतायत आणि घशावर आपल्याला प्रचंड ताण येतो आणि तिथं त्या ग्रंथी किंवा ते हार्मोन्स जागृत होण्यासाठी काम केलं जातं. त्याचबरोबर सेतू बंधासन, हलासन, भुजंगासन, याचबरोबर मानेला मागं पुढं करणं दोन्ही बाजूला. आता आपला जागतिक योग दिवस येतोय, त्याच्यामध्ये आपण बॉडी स्ट्रेचिंग करताना पहिल्यांदा मानेचे व्यायाम करतो, तर ते कसे आहेत बघा, असं पाठीमागं नेणं मान पुढं आणणं, पाठीमागं नेणं सावकाश पुढं आणणं, त्याचबरोबर या बाजूला नेणं पुढं आणणं, या बाजूला नेणं असं पुढं आणणं, खाली नेतो मान, म्हणजे मानेला ताण पडणारे व्यायाम किंवा एक्झरसाइज आपल्याला करायची आहे. आणि हे जर एक्झरसाइज केले आपण, आसनं केली तर आपलं विशुद्ध चक्र जागरूक होईल. आणि या ठिकाणी दोन प्रकारच्या भावना निर्माण होत आहेत बघा. पहिली भावना आहे कृतज्ञतेची किंवा आभाराची, ज्याला आपण ग्रेटफुलनेस म्हणतो. आणि दुसरी भावना आहे दुःखाची, ज्याला आपण ग्रीफ म्हणतो. ज्यास कृतज्ञता आपण प्रकट करतो किंवा आभार प्रकट करतो, त्यास कुठं आपल्या हालचा इथं ऑब्झर्व करा तुम्ही हे सगळं. कृतज्ञतेचा भाव आला, आपल्या डोळ्यामध्ये पण अश्रू येतात. आपण म्हणतो कंठ दाटून आला. जे कंठ दाटून आला म्हणजे काय होतं, एखाद्याने आपल्याला मदत केली असेल त्याचे आभार मानतो आपण, त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. ते कशाचं प्रतीक आहे? विशुद्धी चक्र. नाहीतर खूप लोक कृतज्ञ असतात. आता तुम्ही ठरवायचं आहे आता कृतज्ञ व्हायचं का कृतज्ञ व्हायचं आहे ते, कारण केलेले उपकार विसरणारा आपण काय म्हणतो, कृतज्ञ म्हणतो. आणि विसरू नये खरं तर माणसाने, हो की नाही? आणि ज्यावेळेस आपल्याला खूप दुःख होतं, आपण म्हणतो कंठ गळा भरून आला किंवा कंठ दाटून आला, त्यावेळेस सुद्धा आपल्या इथं परिणाम होत असतोय खूप दुःख झाल्यानंतर. आणि मग दुःख जर कमी करायचं असेल, त्याची तीव्रता कमी करायची असेल, दोन प्रकारच्या भावना आहेत आपल्या या ठिकाणी सांगितलं, कृतज्ञता, आभार किंवा अति दुःख झाल्यानंतर इथे त्याचा प्रभाव पडत असतोय. तर मित्रांनो, आपणाला कंठ सुधारायचा असेल, श्वासनलिका, थायरॉइड, पॅराथायरॉइड ग्लँड्स यांचं कार्य सुधारायचं असेल, त्याचबरोबर ब्लड प्रेशर, त्याच्यानंतर हृदयाची गती, शरीराचं तापमान, पचनक्रिया, चयापचय क्रिया या सगळ्यांच्यावर जर काम करायचं असेल, हे सगळ्यांचं आरोग्य नीट राहावं असं वाटत असेल तर विशुद्धी चक्र जागृत करणं गरजेचं आहे. अतिशय सुंदर असा व्हिडिओ बनलेला आहे. जर आपले काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकताय, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये मला त्याची दुरुस्ती करता येईल. त्याचबरोबर हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं अशा सर्वांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. अजूनपर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत एक वेळ भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत करा योग, रहा निरोग. धन्यवाद. जय हिंद.